तर मी मोटर आत्ताच बंद केली, पण माझा पहिला व्हिडिओ चालू होता तो मिस्टेक झाला, म्हणजे कट झाला मध्येच पळता पळता गडबडीत. हे बघा पाणी पाक संपले, मोकळं झालं. आता 2 दिवस थांबले की अजून येतं थोडं. मासं आहेत, साप आहेत 2-3, पण मासं भरपूर होतं, पण सापाने पाक खाऊन टाकले. त्यांना पण उन्हाळ्यात काही तर लागतंच खायला. तर थोडं पाणी राहिले त्या मोटरीजवळ, तिथं येऊन बसले 2-3 साप. तर पूर्ण हिरगाळ खाली गेली, गाळ दिसतोय. पण उद्या परवा दिवशी बघितलं की आणि थोडं पाणी वाढलेलं असते. तर उन्हाळ्यात अशीच कंडिशन होते सर्वांची. तर असो, उन्हापासून मस्त राहा, स्वतःचं संरक्षण करा. शेतकऱ्यांना काय उन्हात पळावं लागतं, पण जास्त तर दिवसभर नसतं, थोडंच काही वेळ असतो उन्हाळ्यात, पण थोडी का होईना कामं करावी लागतात. झालं आता पाणी पाजून झालं थोडं, आता दिवसभर निवांत. चला मस्त, पुन्हा एकदा भेटू अशाच एका छानशा आणि मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त.